आलेली आहे. आपण मागच्या विधानसभेमध्ये रेग्युलरचं जे सरकार आहे या सरकारला आपण ओबीसी म्हणून भरभरून मतदान केलं, पण आपला विश्वासघात झालेला आहे. यांनी आपल्याला अंधारात ठेवून तो जी आर पास केला आणि मराठा समाजाला ओबीसी मध्ये प्रवेश देण्याचं घातलेलं आहे. त्या जी आरची आपण तीन तारखेला होळी केलेली आहे. त्याच नंतर आपण प्रशासनामार्फत मुख्यमंत्री आणि राज्यपाल यांना निवेदन देत आहोत की सदरचा जी आर रद्द करण्यात यावा. त्याच्या बाबतीत आपली जी महाराष्ट्रातील वरिष्ठ मंडळी आहे, भुजबळ साहेब असतील, हाके साहेब असतील किंवा सदावर्ते साहेब असतील, पंकजाताई असतील, हे कोर्टामध्ये जाऊन सदर जी आर स्थगित करणारच आहेत. परंतु या सरकारच्या मानगुटीवर बसल्याशिवाय आपला आवाज हे ऐकणार नाही.
ओबीसी एकता
जो मंडल आयोग मोरारजी देसाई सरकारना, अहो राजा तुमच्यासाठी नाही ना, एकोणीसशे अठ्याहत्तर साली मोरारजी देसाई पंतप्रधान असताना केली होती. त्या मंडल आयोगाचा अहवाल एकोणीसशे ऐंशी ला सामील झाला आणि एकोणीसशे एकोणनव्वद ला व्ही पी सिंग सरकार असतावेळेस त्यामध्ये आपले खासदार बाळासाहेब आंबेडकर होते, यांनी पाठिंबा दिला आणि मंडल आयोग लागू झाला आणि सत्तावीस पर्सेंट आरक्षण आपल्याला मिळालेलं होतं. मंडल आयोगामध्ये ज्या जाती होत्या त्या आता आपलं स्थानिक सरकार आहे हे त्याच्यामध्ये घुसवण्याचं काम करत आहे. त्या सरकारचा आम्ही निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो. आणि माझे दोन शब्द
सामील असलेल्या तीनशे चौऱ्याहत्तर जातींवर होणारा हा अन्याय शासनाने दूर करावा यासाठी आज या ठिकाणी आपण हे निवेदन देतो आहे. यानंतर या मोर्चाला संबोधित करण्यासाठी मी आमंत्रित करतो ज्येष्ठ सामाजिक नेते माननीय नारायणरावजी सामंत साहेब.
सर्व ओबीसी बांधवांना नमस्कार. ओबीसी परवड, ओबीसी परवड.
सर्व ओबीसी बांधवांना ही वेळ का आली आपल्याला निवेदन देण्याची, रस्त्यावर उतरण्याची आणि मोर्चा काढण्याची वेळ आपल्यावर का आली? या सरकारनं अन्यायपूर्वक जे जी आर काढला, आपल्यावर जे जी आर थोपवला, त्या जी आर मुळे आपल्यावर हे प्रसंग ओढवलेला आहे. हे आपण कोणाच्या विरोधात नाही आहे. आपल्याला वाटतं सर्वांना आरक्षण मिळावं, पण आमच्या एका भाकरीमध्ये आमचा सर्व तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत आणि त्या जातीमध्ये एक मोठा लोंढा घुसवण्याचा प्रयत्न करू नका. तो जर लोंढा सर्व लोंढा आला तर तीनशे चौऱ्याहत्तर जाती एवढा तो सर्वात मोठा लोंढा आमच्या ओबीसीवर परिणाम होणार आहे. तुम्ही म्हणता ओबीसीवर परिणाम होणार नाही, ओबीसीचा अन्याय होणार नाही, हे सांगा, समजावून सांगा कसं काय होणार नाही. अरे एका घरामध्ये दहा लोक राहतात, अजून तुम्ही वीस घुसवायला लागले तर ते घर छोटं पडणार नाही का? तुम्ही आम्हाला याचं स्पष्टीकरण द्या, तुम्ही आमची समजूत काढू नका. जे बाबासाहेबांना आम्हाला रिझर्वेशन दिलेलं आहे, जे मंडळ आयोगानं सत्तावीस टक्क्यापर्यंत जे रिझर्वेशन येऊन पोहोचलेलं आहे, त्या रिझर्वेशन मध्ये इतराचा वाटा नको. पन्नास टक्क्यावरचं रिझर्वेशन तुम्ही दिलेलं आहे. आमच्या शिंदे साहेबांना दहा टक्के रिझर्वेशन दिलेलं आहे, त्याच्या अगोदर मोदी साहेबांना दहा टक्के रिझर्वेशन दिलेलं आहे. त्याच्या संतुष्ट म्हणा आणि ते आरक्षण टिकवण्याचा प्रयत्न करा, त्या ओबीसी मध्ये घुसू नका. आम्हा सर्वांना तुम्हाला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की आमच्यावर अन्याय होईल असं काही करू नका. गुन्ह्या गोविंदांना आपण सर्व समाज राहा अशी सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द.
धन्यवाद मामासाहेब. यानंतर या मोर्चाला आमचे मित्र भागवतरावजी बाबने, समता परिषदेचे विभागीय अध्यक्ष, हे संबोधित करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व ओबीसी समाज बांधव व खेड्यापाड्यातून आलेले तळागाळातील तळमळीचे सर्व ओबीसी बंधूंनो, या ठिकाणी आपण ओबीसी आरक्षण जे आपलं धोक्यात आलेलं आहे त्या ठिकाणी आपण तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. बंधूंनो, इंदिरा गांधींच्या सर्वप्रथम मी तुम्हाला एक पाच मिनिटामध्ये या ओबीसी आरक्षणाचा इतिहास सांगणार आहे. सर्वप्रथम आणीबाणी, इंदिरा गांधींची आणीबाणी उठल्यानंतर त्यानंतरच्या काळामध्ये
इंदिरा गांधींचा पराभव झाला आणि त्यानंतर जनता सरकार, जनता दल, जनता पक्षाचे सरकार हे केंद्रामध्ये आले आणि जनता पक्षाचे सरकार आल्यानंतर त्या सरकारचे प्रधानमंत्री मोरारजी देसाई झाले. मग मोरारजी देसाईच्या काळामध्ये संपूर्ण भारतात सर्वेक्षण झालं की जो अत्यंत मागास असलेला जो ओबीसी समाज आहे, छोटे छोटे घटक आहेत, त्याच्या सर्व समाजाचे जे समाज शिक्षणापासून वंचित राहिलेत, शिक्षणापासून तर झालेत, नोकरीपासून वंचित राहिलेत, त्यांना कोणत्याही प्रकारचा शासकीय आसरा नाही, कोणत्याही सवलती नाहीत. त्यांना मुख्य समाजाच्या प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी बॅकवर्ड क्लास कमिशनची त्या ठिकाणी स्थापना केली आणि बॅकवर्ड क्लास कमिशनची स्थापना करून त्यांनी बी पी मंडल यांच्याकडे हे आरक्षण जे आहे याच्याविषयी प्रस्ताव सादर करण्याचं सांगितलं.